माऊलीजी, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला नारायणगावच्या उपमार्केटवर मोर्चा काढला जाणार आहे.
सर.
कसं नियोजन असणार आहे?
खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तालुक्यातल्या बाजार समितीचा भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी मी स्वतः असेल, आदरणीय आमचे सहकारी संचालक संतोषदादा चव्हाण, भास्कर शेठ गाडगे, आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. मागे एकवीस ऑगस्टला देखील एक खूप मोठा मोर्चा अ, त्या निमित्तानं काढला होता आणि तीस सप्टेंबरला अ, कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सभा झाली. ती कशी झाली सगळ्या तालुक्यांनी पाहिली, शेतकऱ्यांनी पाहिली, कशी तिथं गुंडाळण्यात आली, कशी दादागिरी होते. त्यावेळेला खरं तर दुर्दैवाने आदरणीय शरददादांचा पहिल्यापासून आशाताई शरददादा या सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या बरोबर राहायचा निर्णय घेतला आणि अ, वार्षिक सभेला शरददादा उपस्थित नव्हते. अ, त्याच्यामुळं अ, आपण ती सभा आपण सगळ्यांनी पाहिली. शेतकऱ्यांना कसं टोलवलं जातंय, तालुक्यातल्या इतर अ, बहुमताच्या पाशमी बहुमताच्या जोरावरती संचालकांना बोलू दिलं जात नाही, या सगळ्या घटना आपण पाहिल्यात. शेवटी ही बाजार समिती कुणा एकट्याच्या मालकाची नाही, ती कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. शेतकऱ्यांनी जर तिथं माल घातला नाही तर बाजार समितीला कुलूप लावावं लागेल आणि त्या शेतकऱ्यांना आपले प्रश्न किंवा आपल्या साध्या पत्राची पोच देखील दिली जात नाही. वर्ष वर्ष काहींनी अर्ज केले त्यांना प्रश्नाचं उत्तर देखील दिलं जात नाही. असे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती आम्ही काम करतोय. नारायणगाव या ठिकाणी वारुळवाडीला जी तीस कोटी रुपयाची जमीन खरेदी केली गरज नसताना, सगळे कायदे धाब्यावर बसून नियम बाजूला ठेवून तीस कोटी रुपयाची उधळपट्टी लूट जी केलेली आहे त्याच्या विरुद्ध आम्ही संचालकांनी सन्माननीय पणन मंत्री जयकुमारजी रावल साहेब यांच्याकडे अपील दाखल केले. त्याची सुनावणी एक झाली आणि काल आपण सोशल मीडियात एक पत्र पाहिलं असेल की त्याच्यावरती पहिल्या सुनावणीतच सन्माननीय पणन मंत्री यांनी आमचे खूप मुद्दे लक्षात घेतलेत आणि आपली निरीक्षणं नोंदवलीत की ही बाजार समितीने जागा खरेदी करताना जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी करून त्या जागेचं मूल्यांकन निश्चित करायला हवं होतं. त्याच्या अनेक गोष्टी ज्या त्यांना आढळल्यात त्या आपण सगळ्या पाहिल्या असतील. काल ते पत्र सोशल मीडियावर आलंय, म्हणजे त्याच्यामध्ये अनियमितता आहे, बेकायदेशीरपणा आहे, त्याच्यावर पणन मंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. आणि या सगळ्याचा पुन्हा एकदा जनतेच्या दरबारात हा प्रश्न नेण्याच्यासाठी उद्या आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम आपण सगळे शेतकरी, माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी या, हा पैसा आपला आहे, ही लूट होते, या पैशाची लूट होते, आपण घाम गाळून तो पैसा तिथं कमवतोय, एक एक रुपये. आज कांद्याची अवस्था काय, लोकांचे मालाचे पैसे दिले गेलेले नाहीत. या सगळ्या परिस्थितीत जा विचारण्यासाठी आपण उद्या दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अ, याचं नियोजन, मोर्चाचं ने- नियोजन केलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी तालुक्यातल्या मोर्चासाठी यावं अशा प्रकारचं मला सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करायचंय. मोर्चाची वेळ उद्या सकाळी दहा वाजता नारायणगाव एस टी स्टँडवरून अ, बाजार समितीच्या आवारापर्यंत आपण जाणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, पक्ष बिक्ष इकडे काय नाही. मी तुम्हाला मागेही सांगितलं की शेतकरी हाच आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळं शेतक शरददादाचं नेतृत्व काय, आशाताईचं काय, संतोष नानाचं काय किंवा कोणाचं काय, आम्हाला त्याच्यानी फरक पडत नाही, कारण ते देखील शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, शेतकऱ्यांनाच त्यांना निवडून दिलेले आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.